काय गंमत सांगू का? देवाचं स्मरण करावं लागतं नेम म्हणून. आपल्या मुलांचं स्मरण करता का? अखंड असतं. हम्म विस्मरण नसतंच, म्हणून स्मरण करण्याची आवश्यकता वाटत नाही. मी हे सांगून प्रत्यक्ष घडलेली कथा सांगून लांबवली असती, पण लांबवत नाही. मला वाटतं जरा सांगत जावं पुढे. पण एवढंच लक्षात ठेवा की एक दिवस असा यावा तुमच्या माझ्या जीवनामध्ये की विस्मरणाला मरण यावं, ज्ञानोबा तुकोबा पांडुरंग सतत स्मरणात राहावे. बस एवढंच करावं. आणि एवढं जरी जीवनामध्ये घडलं तरी पुष्कळ साधना घडली. आपल्याला कुठे माऊली व्हायचंय, आपल्याला कुठे तुकाराम महाराज व्हायचंय, आपल्याला कुठे नाथ व्हायचंय, कुठे नामदेवराय व्हायचंय. आपलं मूल आपल्या हातून दूध पित नाही तर देव कुठून पिणार, नाही का? अं? कुठे कुठे करणार? साधी मांडी घालून प्रवचनाला बसता येत नाही तर जिवंत समाधी कुठून घेणार? हम्म दिल्लीला बसून जायची ऐपत नाही विमानात, तर वैकुंठला कुठून जाणार? <laughs> काय म्हटलं मी? हा, गुडगावर पाण्यात उभं राहता येत नाही तर गोदावरीमध्ये देह कुठे विसर्जन करणार नाथासारखा? चारी सांगितलं तुम्हाला मी, कुठे आहे ती. म्हणून यांच्यासारखं व्हायला जाऊ नका, फक्त यांचे व्हा, बस पुष्कळ झालं. नाथांचे व्हा, नामदेवरायचे व्हा, माऊलीचे व्हा, पांडुरंगांचे व्हा. आणि त्यांचं झालं तरी खूप झालं. कुणाला इथे समाधी घ्यायची आहे? आम्हाला समाधी घ्यायची नाही. शेवटपर्यंत समाधी डोळ्यासमोर असली म्हणजे आमची समाधीच झाली. का दुसरं काय? इथे कुणाला समाधी घ्यायची आहे, नाही का? हो, समाधी घ्यायची असेल ना तर पहिला पाठीवर मांडा भाजायला लागेल. हा, इथे मांडी सुद्धा नीट घालता येत नाही तर कशाचा मांडा भाजतो? ही अशी आमची जीवनाची अवस्था आहे. म्हणून लक्षात घ्या, याच्यातलं काही घडलं नाही तर हरकत नाही, पण ज्यांचं घडलंय त्यांचे पायीक जरी आयुष्यभर राहिलो तरी आपलं जीवन कृतार्थ झालं या मताचा मी आहे.
तुकाराम महाराज काय मागणं मागतात माहितीये का? तुमचा दास नाही, तुमचे दासीचा दास करुनी ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. महाराज तुमचा दास नको, पण तुमचे जे दास आहेत त्यांचे दास करा. मज दास करी त्यांचा, संत दासांच्या दासांचा, संत दासांच्या दासांचा, मज दास करी त्यांचा. म्हणून जीवनामध्ये एवढं जरी घडलं तरी पुष्कळ झालं. असो सर्व सूर्य पावतास्तमान, जेवी अंधार कोंदे गगन, राणी वसा बोंब उठी, कपाळ पिटी कौसल्या, हो रायासी देता तिळोदक, गोत्र कुटुंबासी दुःख, तव तव कैकैसी हरिक, राज्य सुख भोगावया. काय दुष्ट बुद्धी असती बरं का. सगळ्यांना दुःख झालं कैकईच, कौशल्या आक्रंदून रडत आहे. आणि कैकईला वाटलं जेवढं एवढा जेवढा लवकर याला अग्नी देतील तेवढं बरं, म्हणजे मी राजमाता म्हणून मिरवायला मोकळी झाले. कागळ काजळ पती जळ जळता धडधडा, अंगी नग न निगती रांडवा मुढा, तोडवी गळसरी फोडवा चुडा, सुखभोगा पुढा तो ऐक, काजळ कुंकू नाही चंदन, दाऊ नये काळे वदन, मास मासावरी मुंडन, अतिदंडन लाजेचे, देखोनी कौशल्येचे रुदन, राजपत्न्या घेती वदन, देखो तोडिती केशकान, मूर्छापन्न पै एक, एके दुःख वियोगे रघुनाथा, दुसरे मरण दशरथा. एक पहिला दुःख कोणचं तर राम वनवासाला गेला, आणि दुसरं दुःख कोणचं तर दशरथाला मृत्यू आला, आणि तिसरे ते वैधव्य. मुळ अनर्थ कैकई भोगावया राजपाटा, कैकईच्या वरदनिष्ठा तिघा केलिया तिन्ही वाटा, हा मुख्य चेष्टा मंथरेचा. तिघांना तीन वाटेला लावणारी दुष्ट दुराचारी जर असेल तर ही दुष्ट बुद्धी मंथरा आहे. श्रीरामासी वन प्रयाण, दशरथासी त्वरित मरण, यासी मंथरा मुख्य कारण, तिचे नाक कान छेदावे.
तिचं नाक आणि कान छेदून घ्या. राजपत्न्या अतिप्रबळ दुखे करीती हले कल्लोळ, आले नागरिक सकळ कोलाहल नगरती नगराती. कैकईचे काळे तोंड तिने वळविले वरदबंड, तिसी मंथरा मिळोनी लंड दुःख वितंड वाढविले. जिचे निनिमला निजकांत ते कैकईचा करावा घात, मंथरा घाला चुनखड्यात. तिचा घात करा कैकेयीचा आणि चुनखडीची डिगारा करा. चुना म्हणजे असा तो वाफ येते त्याच्यात, त्याच्यात घालून हिला भाजून काढा. राज्य रघुनाथ आणि रघुनाथाचा अभिषेक करा. राजगरही कोल्होळ नरनारी, दशरथे थोर थोर नगरी राविले ऋषीश्वर. राजा निधनाले सत्वर अतिपवित्र ते ऐका. मोठी यादी आहे. मार्कंडे, कात्यायन, कश्यप, हा मौद्गल वेगे प्रधान, एके म्हणती करावे धन, एक म्हणती पुत्रे विन कोण देईल. एक म्हणता अग्नी द्या, दुसरं म्हणते अरे मुलगा नाही इथे कोणीच नाही तर अग्नी कोण देणार. सिद्धास्ता धर्मी पत्नी तिसी योग्यता पतिधन. अरे पत्नी आहे ना कौशल्याने अग्नी द्यावं, अरे पण कोणच्या बाईने अग्नी द्यावं? शास्त्रार्थ आहे. ज्याला मूलबाळ नाही, इथे मुलं आहेत. जाणे कर्मज्ञान, जाणे वेदशास्त्र विज्ञान, जाणे ब्रह्मसमज्ञान समाधान, त्या समानान नाही ज्याच्या वंचनासाठी सुर. मग असं करा आता वशिष्ठाला. वशिष्ठ वशिष्ठ कसे होते? धीर गंभीर होते, उगीच बोलायचे नाही. यांची चर्चा झाली एकदा, त्यांचं समाधान उद्या मग निकाल देऊ. त्यांना माहिती होतं शेवटचा निकाल आपलाच. आणि सगळे जवळ आले, तेने वशिष्ठ येऊन आपण. मग वशिष्ठाने सांगळ असं कडा, पहिल्यांदा लाला तेल द्रोणी राजा घालून, म्हणजे तेलामध्ये ते शवराजाचं ठेवलं. तेने देहविकार नवती जाण, संरक्षण अतियत्न, शीघ्र भरताचे आगमन, यदार्थी सुमंताती संज्ञान. आणि एक करा, हे दोघे जरी वनवासाला गेले तरी भरत आणि शत्रुघ्न आपल्या आई वडिलाकडे गेले, मात म्हणजे आजोळी गेलेले आहेत, त्यांना घेऊन या. त्यागाची निजगता देऊनी गेल्या रघुपती, ते सुमंत स्मरे अतिप्रीती, त्याग स्थिती ते ऐसी. असत्य ते जे जीवे पवित्र, तेवी त्यागुनी राजा अलंकार वस्त्रे वर्णानिगतार वक्रांबरन परिधानी. मीची भाग्या भाग्य पूर्ण श्रीराम निज सेवा सांडोनी. आणि आक्रंदन करू लागला, अतिशय दुःख झालं. जेवी निंदा त्यजिये साधू संती, तेवी राज्य वैभव संपत्ती सर्वही त्यजुनी रघुपती, निघे वना प्रतिवल्कलधारी. आणि मी मात्र इतका काय माझं पूर्वजन्मीचं दुष्ट भाग्य, काय भाग्य म्हणावं का अभाग्य म्हणावं काही कळत नाही. भरते मातुळे देखिले स्वप्न, आणि सुमंताला अतिशय दुःख झालं, काय माझी अवस्था वाईट आहे ही. आणि इथे काय घडलं? आजोळी भरताला अतिशय वाईट स्वप्न पडू लागली. त्याने असं दिसलं की शिर नाही, पण त्या तेलाच्या द्रोणामध्ये बिन शिराचं एक शव ठेवलेलं आहे. ते म्हणले नक्की काहीतरी. मग भरताने ओळखलं. ते म्हणले आपल्या चौघापैकी कुणाला तरी घात आहे, पाचापैकी आपण चार आणि राजा, आपल्या पाचापैकी निश्चित कुणाला तरी घा घात आहे. हम्म तव अयोध्येसी शशी वशिष्ठ कुळगरी अतिवरिष्ठ अर्थ परमार्थ जाणून श्रेष्ठ विचार चोखतगट भरतासी राबेशी चिंतन नकरिता नवे राज्यधन. मग भरताला राजाभिषेक करून त्याला दहन करावं. अंगुठा धरुणी मस्तकावरी तुझ सुख नाही तिळबरी. जेथे श्री श्री रामनिवास तेथे दशरथ क्षितिज. राजा गेला सांडोनी सृष्टी, आता श्रीरामाशी घालू मिठी, म्हणून धावला उठवटी तोही दृष्टी दिसेना. भरताला आणलं इकडे रथात घालून, सगळं शुकशुकाट, असं काय असं काय असं का असं का असं का असं का. असो तुझ्या लक्ष्मणाची कथा मजची जाणी आहे. जेथे दिसे श्रीरामनिवास तेथे दशरथ क्षि, ते अयोध्या दिसे उदास, अयोध्या उदास दिसते. राजा गेला सांड मंत्री गुह्य सांगे कानी, कैकै राम दौडी लावणी, हे मुख्यत्वे मंत्रीची करणी. अतिशय वाईट वाटलं आणि मग निघाला. मन मग आक्रंदे दिदली हाक, म्हणे श्रीरामा दाखवी मुख, माझ्या सुखाचे तुझ सुख मज वाचुनी देखे का गेलासी. सांडोनी तुझा निज संग माया मातुळी भोगितो भोग. अरे किती मी नालायक आहे, किती मी दुष्ट आहे. तू वनवासात गेलास आणि आजोळी मी कितीतरी विषय भोग भोगत होतो. हम्म जितकं विषयात आसक्ती, मला आता कळलं, विषयात अडकल्यामुळे राम दुरी गेला. माझ्या हातून राम का गेला? मी विषयाचा भोग घेत बसलो. कितके विघ्न श्रीरामा प्रती, विष विषय समान स्थिती. विष आणि विषय एक सांगतो, विष एकदा मारतो पण विषय सेवनाने रोज मृत्यू आहे. म्हणून विषयाचं सेवन करावं पण त्याचं विष होणार नाही इतकं करावं. माझं बोलणं कळलं? हो.
बासुंदी पक्वान्न नाही, ते पोटात गेल्यानंतर पक्वान्नच राहावं इतकं खावं, त्याचं विष होईल इतकं खाऊ नाही. माझं म्हणणं कळलं? हो. विषय वाईट नाहीत, अतिसेवन केलं तर वाईट आहेत, नाही का? माणसं जेवण वाईट आहे, अरे पण जेवण वाईट आहे, काहीतरी खायलाच पाहिजे ना, नाही का? हो, बंबाला जरी इलेक्ट्रिक कनेक्शन नसेल तरी पण लाकडं घालायलाच पाहिजेत ना. तसं या देहरूपी बंबामध्ये काही नाही काहीतरी एवढं लाकूड तरी घालायला पाहिजे ना. भात नाही, वरण नाही, आमटी नाही, चटणी नाही, कोशिंबीर नाही, पण झाडाची पानं का होईना त्याच्यात काहीतरी टाकायलाच पाहिजे. हा, मग ते म्हणाले मी तर उपभोग घेत बसलो आणि जास्ती. म्हणून एक लक्षात घ्या, विषय सेवन करा नव्हे, केल्याशिवाय गत्यंतर नाही. विषय किती आहेत? पाच. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. हा ठीक आहे, विषय वाईट आहे, काय सोडता याच्यातलं? तुम्ही परमार्थ करायला लागला, विषय सोडला. रामायणाला येऊन बसला, शेजारीच बसलेला होता, त्यांनी सेंट लावलं होतं, ते तुमच्या नाकात गेलं. आता त्याला तुम्ही काय करणार? काही करू शकत नाही. नाकाचा गुण आहे वास घेणं, कळलं? तुम्ही ठरवलं चातुर्मासात रामायण ऐकायचं, पण जाता जाताच कुठेतरी नको ती कॅसेट लागली होती कानाला. म्हणजे ऐकणं हा कानाचा विषय आहे, वास घेणं नाकाचा आहे. तुम्ही ठरवलं रामायण ऐकल्यावर आता रामाला डोळ्यांनी बघायचा, पण रस्त्याने जाताना राम सोडून सगळं दिसत होतं. आता काही डोळे झाकताय? हा, लक्षात ठेवा. म्हणून मी काय म्हटलं, विषय तसे सोडता येत नाही, फक्त एकच आपण करायचंय, एवढेच विषय सेवन करावे की त्याचं विष होऊ नये. बस, विष नाही झालं म्हणजे ते विषय नाही तर जीवन जगण्याकरता ते पूरक आहेत. कानाने ऐकावं, पण काय डोळ्यांनी बघावं. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, कान तुम्ही ऐका रे कीर्ती. म्हणजे आता सगळं करायचंय, पण जेवढं करायचं ते करायचं, नको ते करू नका. हा, म्हणून विषयांचा जो विषय भोग तोची इंद्रादिका पद पदभंग. अरे इंद्रादिकांची पद गेली, ती का गेली? वादवीपेक्षा जास्ती विषय सेवन केला म्हणून. माया मातुळ विषय स्थिती रामे तेजिली निश्चिती, जेथवर ईश्वर प्राप्ती त्या रामा प्राप्ती कदा नगडे. वना जाता श्रीरामराव राजा गेला सांडोनी देह, मी बापापी उरलो. दुःख झालं. अरे रामराया वनात गेला बरोबर माझ्या वडिलांनी देह त्यागला आणि मी अजून कसा जिवंत. एवढंच नव्हे तर भोग भोगत बसतो. जुरी जाता श्रीरामासी दशरथे सांडिले देहासी, रघुनाथाची निज संघाती धन्य लक्ष्मण त्रिजगती. मी सोडलो पण लक्ष्मण धन्य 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 आहे. भाऊ असावा तर असा, काय माझा उपयोग आहे, काय उपयोग आहे? मी विषयात अडकलो. खरा लक्ष्मण रघुनाथाचा निज सांघाती, धन्य लक्ष्मण त्रिजगती, मी माया मातुळ संगती, दुःख वार्ती अति दुःखी, लक्ष्मण बंधुत्वे अति सौभाग्य, मी बंधुत्वे अति अभाग्य. आम्ही सखे निजात्म बंधू. आणि दुःख का झालं माहितीये का? तुमची एक बारका लक्षात असेलच, तुमच्या जाणते श्रोते आहात. भरत हा रामाच्या भागाचा होता आणि शत्रुघ्न हा लक्ष्मणाच्या भागाचा होता. म्हणून शत्रुघ्नालाही दुःख झालंच, पण अर्धांगाला जास्ती झालं. काय, आपला उजवा खांदा जर दुखत असेल तर डावा म्हणतो का माझा काही संबंध आहे, दुखू दे, I am not concern असं म्हणतो. तिकडची व्यथा इकड्याला होतेच, इकडच्याला होतेच. तसं लक्षात घ्या, भरत हा रामाचा अंश असल्या कारणाने त्याला ते दुःख अत्यंत झालं. आम्ही सखे निजात्म बंधू कैकेयी केला व्यर्थ वेदू, मुख्यत्वे सापत्ने विरोधू, मंथरा सुबुद्धी वाढविली, भोळी कैकेयी बापुडी, मंथरा बुद्धी दिदली कुडी. म्हणून लक्षात घ्या, कोणालाही कान देऊ नका. कोणी काही सांगायला लागले असं, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा. दोन गोष्टीत, संसारातही देऊ नका आणि परमार्थातही देऊ नका. हे लक्षात आलं तर संसार नीट होईल आणि हे लक्षात आलं तर परमार्थ नीट होईल. संसारात सुद्धा उगीच जास्ती कोणाचं ऐकू नाही. हा, अहो ते काल आम्ही असं म्हटलं ऐकलं तुमच्या मुलाबद्दल, तर तुला काय करायचं, माझा मुलगा मी बघून हो चालता, काय करायचं तुला, हा काही संबंध आहे का? हा अलीकडे तुम्ही रामायणाला जाता ते baba maharaj, अरे असं काय करायचंय ते बाबा महाराजांना आम्ही बघून घेऊ, तुझं काय पाहिजे, तू येत नाहीस ना, काय संबंध आहे तुझा? माझं म्हणणं कळलं का? तू येत नाहीस ना, तुझा काही संबंध नाही. baba maharaj कसे जरी असले तरी आम्हाला प्रिय आहेत, ते आम्ही बघून घेऊ, तुझा काय संबंध आहे? पण तुम्ही म्हणला असं असं होय, आम्हाला माहितीच नाही. मी काय म्हटलं इथे वर याच्यात मंथरेला कांदीला, आणि त्यांनी म्हटलंय हलक्या कानाची. काय म्हटलं मी, काय म्हटलं? हलक्या कानाची तिची तिची करणी मी घातासी, म्हणून धावला वेगीसी, मंथरा धरोनी आणि केशी, क्रोधात स्वर्गासी, सवती मत्सरेचे बंड येणे वाढविले प्रचंड, तिचे नि कै कै काळे तोंड ते मी दुखंड करीन. सवती मत्सराचा बंड येणे वाढवलं, दुखंड करतो, हिचं तोंड कापून काढतो. तिचे करावया प्राणंत, भरते खरगास उद्दत, वशिष्ठ धावोनी धरिला हात. वशिष्ठ म्हणाले, अरे भरता काय करतोयस हे? अरे स्त्री हत्या मातृ हत्या होईल पाप घडू नकोस. गुरुवाक्य न लोंगी शब्द मांडला मंत्रा, पण त्याला इतकं ते आता तिलाही हानी हिलाही आली. शेवटी आई आहे म्हणून जरा लांब सरला, पण हिला म्हणे लातेने तरी तुडवीन. आणि तिथे मात्र त्यांनी वशिष्ठाचंही ऐकलं नाही. गुरुवाक्य नावरेची मंत्रा हाणितली लाता अति निघाता निष्ठुरत्वे, लातेसरची तळी पडे, निघता तिचा माज मोडे, शरीर ती ठाई वाकुडे, तेने त्रिवक्रा पडे नावतीसी. तीन इतकी मारली की तीन ठिकाणी वाकडी झाली. जाणोनी राक्षसासी रामा नाथांनी पुढची कथा सांगितली. राक्षसांचा वध झाल्यावर जेव्हा आला रामराया, तेव्हा तिला बघितली वाकडी झालेली. तिने पायावर डोकं ठेवलं की मी चुकले, आणि वाकडी झाली ती. ते म्हणले ठीक आहे, तू इतकं वाकडी केलेस की पुढच्या अवतारापर्यंत वाकडी राहा.
आणि ही मंथरा म्हणजेच पुढच्या अवतारातली कुब्जा. आणि जेव्हा मथुरेमध्ये राम कृष्ण भगवंताने प्रवेश केला तेव्हा ती माळ्याचा उद्योग करत होती. बघा, तिच्या वाटणीला कंसाची नोकरी आली. कंस म्हणजे विचित्र, काही काय माणसे इंटू ब्रॅकेट असतात ते कंस. पुढचं पुढचं आपलं मी बोलत नाही, तुम्ही आपलं समजून घ्या. हा, इंटू ब्रॅकेट काय म्हणजे कंस. आता त्याच्या तिथे माळीण झालेली ती, आणि रथ निघताना समोरून बघितली ती चंदनाने बघितल्यावर मग आठवले, अरे मागच्या काळामध्ये आपल्याला झाडून कचरा उडवलेली ही, मग असा खाली पाय दिला आणि वर, आणि अशी केल्याबरोबर एकदम तिला सरळ केली. ते वाळत घालायचं रॅक असतं की नाही तुमच्याकडे, असतं की नाही? ते असं पडद्या पडद्याचं असं धरून सरळ केलं की उभं राहतं. तसं तिला हाताने धरली, पाय ठेवला आणि उभी केली तिला एकदम. हा, पण ही पुढची कथा सांगितली म्हणजे तुम्हाला कळावी. इथे राम नाथांनी सुद्धा सांगितलंय, राम राम जप्यानिशी तेने सुवासाला चंदनासी, कृष्ण चर्चुनी निजांगाशी कुब्जा निजा. हे बोलिलो पा प्रसंगात प्रसंगता. हे पुढचं का सांगितलं की तुम्हालाही माहिती असावी कब्जा कोण आहे, आणि मी ही इथे आहे म्हणून सांगितलं. कळलं? मी तुमच्या लक्षात घ्या, फक्त तुमचं रामायण मुद्दाम सांगतो, पण इथे काही नाही ते सांगतच नाही. श्रीरामा श्रीराजधानी ते जाणपा माझी जननी, तै जे भोगी अभिषेकिनी तै मात्र गमनी. अरे मी कसा राज्यावर बशीन? जे श्रीरामाची सिंहासन आहे, जी श्यामाची भूमी आहे, तिला जर मी भोगली तर मात्र गमनी होईन. आठवता रामचंद्र शत्रुघ्न आली योग मुद्रा, वशिष्ठ म्हणे भरता व्यर्थ खेद का करीसी, जे मी सांगेने थरता ते तत्वा निश्चित करावे. मग आता काय करायचं? अग्निकाष्ठ द्यायला पाहिजे. तो म्हणला मी बिलकुल बसणार नाही. मग एक करूया, अभिषेकी रामपादुकासी, एकच करूया. वशिष्ठ म्हणाले रामचंद्र प्रभूच्या पादुका सिंहासनावर ठेवूया, त्याला करोनिया दहन यावे रायासी, मग आम्ही तुम्ही रामापासी जावे वनवासी भेटावया. ऐकोनी वशिष्ठाचे वचन भरता झाले अमृतपान, साष्टांग करोनी नमन. मस्तकी चरण भरत करिता राजदहन, कौसल्या परुपाये सहगमन. वशिष्ठ येऊन आपण, तिला वाटलं आपण सती जावं. ते म्हणले हे बरोबर नाही आहे, तू जायचं नाही आहे. ऐकोनी कौशल्याची गोटी वशिष्ठ कळवळला पोटी, रायाचे उत्तर कर्मासाठी करणे भेटी श्रीरामा. तिने एकच सांगितलं, तू आता राजाबरोबर जाऊ नकोस, तुला रामाला किती दुःख होईल. कौशल्ये, तू जर गेलीस तर रामाला किती दुःख होईल हे तू मनात आणू नको. मी तुला आश्वासन देतो, वचन देतो की तुझी आणि रामाची मी भेट करून. तिला वाटलं चौदा वर्ष मी कशी टिकणार. शंभर टक्के सांगतो, कौसल्या सत्य चोख देखोनी वशिष्ठ परमसुख, उल्हासे देऊन या भाक अवश्य रा भरत उठोनी आपण राम पादुका अभिषंजन करून रायाचे धन. औदार एक पूर्णतेने केले. श्रीराम जय.